जलयुक्त शिवार अभियानाच्या अंतर्गत नदी पुनर्जीवन अंतर्गत जलसंधारण खात्याच्या माध्यमातून आणि जलयुक्त शिवार यांच्यामधून बारडगाव सुद्रीक येथे आज आपण 12 बंधारे या नदीवरती झालेले आपण पाहतोय. सगळे ओव्हरफ्लो झालेले आहेत. शेतकऱ्यांच्या मनामध्ये त्या संदर्भामध्ये अतिशय आनंद आहे. मला शेतकरी भेटले आणि सांगितलं की आम्हाला हे बंधारे झाल्यापासून बाराही महिने आमची जमीन ही बागायत झाली आणि मोठ्या प्रमाणामध्ये पीक येतं, आम्हाला कुठलीही पाण्याची कमी पडत नाही. आणि मला असं वाटतं की काही लोकांनी या संदर्भामध्ये प्रश्न उपस्थित केला आहे की त्यांनी जर अशा थेट शेतकऱ्याच्या आणि बांधावर जर जाऊन जलयुक्तची माहिती घेतली तर त्यांना नक्की पाणी कुठं मुरलंय हे पाहायला मिळेल आणि हे पाणी खऱ्या अर्थानं शेतकऱ्याच्या शेतीमध्ये मुरलंय आणि शेतीमध्ये उत्पन्न येतंय हे यामधून दिसतंय. आणि त्यामुळं जलयुक्त शिवार अभियान हे महाराष्ट्राचं एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प लोकांच्या शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये आनंद आणणार आहे, हे मला इथं शेतकऱ्याला भेटून ऐकायला मिळालेलं आहे.